हिंगोली विधानसभेच्या आमदारांनी जिल्हाधिकाऱ्याच्या मार मार्फत आणि पत्रकाराच्या मार्फत सांगितलं की हिंगोली जिल्ह्यात टक्केवारी म्हणून जलजीवनचे कामं चालू आहे खरंतर आत्मचिंतनाची गोष्ट आहे आमदारांनी त्याकडे लक्ष दिलं पाहिजे जलजीवन जी। मिशन ही महत्त्वाकांक्षी योजना केंद्र शासनाची राज्य शासनाची चा, असून या योजनेमध्ये प्रत्येक गावागावामध्ये भ्रष्टाचार चालू आहे कुठल्याच गावात अद्याप पाणी पुर पाणी पोहोचलेलं नाही हर जल हर झल जल या योजनेअंतर्गत काम चालू होतं पण दुर्दैव आहे ज ज्याप्रमाणे जल थोडाच वाटोळ झालं त्याचप्रमाणे जल जीवन सुद्धा वाटोळं या सरकारने करून दाखवलेलं आहे आणि खरंच आमदार साहेबांनी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे याच्यावर चौकशी समिती लावली पाहिजे जर आमदार साहेबांनी लक्ष दिलं नाही तर निश्चितच आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू आणि दुर्दैव असं आहे की आंदोलनपर्यंत रोज रस्त्यावर आले ते पाण्याच्या दाखवत चालले असं असताना सुद्धा जिल्हापासून कुठलाही कर्मचारी अधिकारी या ठिकाणी पोलीस प्रशासनावर या ठिकाणी दबाव निर्माण होत आहे हे युतीचं आहे येणाऱ्या ये कार्यकाळामध्ये जर आपण सामील झालो निश्चितच आम्ही अधिकारी या टोळाला काळ फासयचं राहणार भाऊ आमदार साहेबाने फोकस कामा झाले जलजीवन मिशन से स्वतः जाहीर केलं त्याबद्दल काय मत आहे आपले मी जे सांगितलं आता माननी सांगित की माननीय आमदारांनी सांगितलं आहे की जलजीवन चे कामं टक्क्यावारी घेऊन भोगत झाले तर आमदारांनी एखादा एल्ली क्यू करायला पाहिजे राज्य शासनाची एखादी चौकशी बसवायला पाहिजे एखादं ऑडिट करायला पाहिजे असं नाही फक्त बोलून काही होणार नाही आणि यावेळेची जर जलजीवन योजना जर जिल्ह्यामध्ये फे फेल झाली तर येणाऱ्या पंचवीस वर्षामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष राहणार आणि पंचवीस वर्ष योजना होणार नाही ते लक्षात घेतलं पाहिजे या अगोदरसुद्धा भारत निर्माण योजना जल स्वराज्य योजना या शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे खुकीच्या राबवल्या गेल्या आणि लोकांना पाणी मिळत नव्हतं आज तीच परिस्थिती जलजीवन मिशनची सुद्धा झालेली आहे